हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Distract. Distractचा मराठी अर्थ चित्त विचलित करणे, मन दुसरीकडे गुंतविणे किंवा लक्ष उडणे होत आहे. Distractला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Try not to distract the other students. दुसरा वाक्य आहे, He tried everything to distract me. तिसरा वाक्य आहे, I tried to distract myself by watching T V. चौथा वाक्य आहे, The police used tear gas to distract the protesters. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.